शैनी एकादशी आषाढ शुद्ध एकादशी युधिष्ठराने विचारले केशवा आषाढ शुद्ध पक्षातील एकादशीचे नाव काय त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांग श्रीकृष्ण म्हणाले हे पृथ्वीचे पालन करणाऱ्या राजा जी कथापूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगतो नारदाने विचारले पित्या ब्रह्मदेवा आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय ते मला सांगा कारण मला विष्णूंची आराधना करायची आहे ब्रह्मदेव म्हणाले कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा तू चांगले विचारलेस तू खरोखरच वैष्णव आहेस त्रैलोक्यामध्ये एकादशी सारखे दुसरे पवित्र व्रत नाही हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्मा किंवा शैनी या नावाने प्रसिद्ध आहे ऋषिकेशाच्या प्रीती करता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो ही कथा ऐकल्यानेही महापातकांचा नाश होतो पूर्य सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा राजा होता तो चक्रवर्ती सत्य प्रतिज्ञ व प्रतापी होता तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरुसपुत्राप्रमाणे करत असे राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधी व्याधी नव्हत्या त्या राजाच्या कोशागरात अन्यायाने मिळवलेले धन थोडे सुद्धा नव्हते तो अशा प्रकारे राज्य करत असताना पुष्कळ वर्ष लोटले एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्ष पाऊस पडला नाही त्यामुळे प्रजाजन वैतागले व भुकेने आर्थ झाले राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ पितृ अग्निहोत्र व वेदाध्ययन हे सर्व बंद पडले तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले राजा प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात नारायण सर्वांच्या हृदयात राहतो व भगवान विष्णू पर्जन्य पर्जन्य रूपच आहे पर्जन्याची वृष्टी तोच करतो त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते हे राजा असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो देवा नृपश्रेष्ठा ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर राजा म्हणाला प्रजाजनांना तुम्ही सांगितलेले ते अगदी खरे आहे अन्न हे ब्रह्मस्वरूप आहे सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे सर्व भूत मात्र प्राणी मात्र अन्नातूनच निर्माण होतात जगाचे जीवन अन्नावरच चालते पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजांच्या अनाचारामुळेच प्रजाजनांना दुःख भोगावे लागते मी सूक्ष्म बुद्धीने विचार करत आहे मी काही पाप केल्याचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करेन राजाने असा विचार केला आणि विद्या नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेट दिल्या त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरत ऋषी दिसले त्या दाही दिशा उजळल्या होत्या ते दुसरा ब्रह्मदेवच आहे असे वाटले त्या ब्रह्म, त्या ब्रह्म ऋषींना पाहून राजा झाला व तो रथातून उतरून त्यांना हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला त्या ऋषींनी राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा प्रधान मित्र भांडार देश किल्ले व सेना या राज्याच्या सात अंगांविषयी कुशल विचारले राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींचे कुशल विचारले नंतर ऋषींनी राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले मुनींला ते कारण सांगताना राजा म्हणाले मुनिश्रेष्ठा मिस पृथ्वीचे पालन करीत आहे तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही माझा संशय नाहीचा व्हावा म्हणून मी आपल्या पायापाशी आलो आहे तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सांगावा ऋषी म्हणाले राजा असे असेल तर तू आषाढ शुद्ध पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल एकादशी देणारी आहे सर्व उपद्रवांचा नाश करणारी राजा तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर मुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा म्हणजे शयनी एकादशीचे व्रत केले ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र या प्रजाजनांनी हे व्रत केले राजा त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच पिकांनी शोभू लागली ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले या करिता एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे हे व्रत ऐश्वर व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो याप्रमाणे ब्रह्मपुराणातील पद्मा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले श्रीकृष्णार्पण नमस्तू